तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात श्री सिद्धेश्वर विद्यालय काढणेच्या विद्यार्थिनींचे उज्ज्वल यश. जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग, पंचायत समिती पाटण व स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित श्री वाल्मिकी विद्यामंदिर तळमावले येथे विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावर 51वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दिनांक 11, 12 आणि 13 डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ खराडे संचालित श्री सिद्धेश्वर विद्यालय काढणेच्या विद्यार्थिनी कुमारी प्राचीन डबारके, कुमारी गायत्री घोरपडे, कुमारी अबोली कुराडे, कुमारी सिमरन दरवेशी यांनी शेतकऱ्यांच्या उपयोगात येणारे आणि शेतकऱ्यांचे कष्ट कमी करणारे असे बी टोकणी व खत पेरणी यंत्र बनवले होते. या विज्ञान प्रदर्शनात या उपकरणाचा तृतीय क्रमांक मिळाला असून या उपकरणाची जिल्हा विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. विद्यार्थिनींच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. हे उपकरण बनवण्याकरिता विद्यालयाचे विज्ञान शिक्षक अमित शिंदे सर, विक्रमसिंह काळभोर सर, मुख्याध्यापक विद्याधर शिंदे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. पाटण पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी श्रीमती दीपा बोरकर मॅडम यांनीही या विद्यार्थिनीचे अभिनंदन केले असून संस्थेचे संस्थापक सचिव दिलीपराव शिंदे सर यांनी या विद्यार्थिन्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.